नमस्कार, माझे नाव आर्या बापू विरकर. आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराजांविषयी थोडीफार माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या मातीमध्ये ज्या समतेचे व न्यायाचे आणि मानवतेचे राज्य म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचे राज्य होय. कोल्हापूर संस्थानमध्ये प्रत्येक माणसाला माणसामध्ये उभे करण्यासाठी त्यांनी राज्य केले होते व शाहू महाराजांनी प्रत्येक व्यक्तीसाठी त्यांना हक्क मिळावे म्हणून, त्यांचे अधिकार मिळावे म्हणून आणि समतेचे राज्य यावे, या मातीमध्ये त्यांना स्वाभिमानाने जगता यावं, उभं राहता यावं म्हणून त्यांना त्यांचे अधिकार व हक्क मिळवून दिले. अशा त्या थोर व्यक्तीचे नाव म्हणजे लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज होय. अशा मी थोर व्यक्तीला नमन करते, वंदन करते. राजश्री शाहू महाराज या त्यांच्या राजश्री शाहू महाराजांच्या आयुष्यातील त्यांनी 48 वर्ष हे राज्यकारभारात व 28 वर्ष हे राज्यकारभार करण्यासाठी घालवले. पुढे कित्येक वर्ष व पिढ्यानपिढ्या, वर्षानुवर्षे, शतकानुशतके व राज्यकर्त्यांनी आणि जनतेने त्यांना दिशा दाखवण्यासाठी त्यांनी एवढे राज्य केले व या आत्ताच्या पिढीने व राज्यकर्त्याने व जनतेने त्यांची दिशा दाखवावी म्हणून केले व त्यांची दिशा हे त्यांचे कर्तृत्व आहे, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. आजच्या राज्यकर्त्यांनी व जनतेने जर त्या शाहू महाराजांचे आदर्श घेतले तर नक्कीच जनता सुखी होईल व संपन्न होईल. 200 वर्षापूर्वी एक रोग आला होता. त्या रोगाचे नाव होते प्लेग. या प्लेग रोगामुळे कित्येक माणसे मरली गेली व त्या प्लेग हा रोग हाहाकार माजला होता. प्लेग या रोगावर उपचार सापडत नव्हता व प्लेग रोग आणि दुष्काळ या दोन्ही आसमानी संकटांमध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील एक 20 वर्षाचा मुलगा गादीवर बसला व त्याने आपल्या एवढ्या लहान वयातच राज्यकारभार हाती घेतला आणि या दोन्ही संकटांवर सामना करण्यासाठी आणि जनतेचे रक्षण करण्यासाठी आणि जनतेला समान हक्क मिळण्यासाठी त्याने आपल्या हातात राज्यकारभार घेऊन त्याने राज्य करायला सुरुवात केली. आता आपण कोरोना बघितला. या कोरोनामध्ये कित्येक महागाई वाढली, पालेभाज्यांचा दर वाढला, कडधान्यांचा दर वाढला. अशीच अवस्था त्या काळी सुद्धा झाली होती. प्लेग हा रोग आल्यामुळे अशीच अवस्था तिथे व्हायला लागली होती. हे छत्रपती शाहू महाराजांच्या लक्षात येऊ लागले. पण राजा कसा असावा, जनता कशी असावी व जनता कशी जगत असेल आणि हे कळून राजाची भूमिका काय असेल, हे सर्व त्यांनी राज्यकारभारातून दाखवून दिले, हे राज्यकारभार दाखवून दिले व त्यांनी एक जनतेच्या हिताचे राज्य कसे बनेल हे संपूर्ण जगाला दाखवून दिले. लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी हे लक्षात आल्यावर त्यांनी जेव्हा त्यांना कळाले की शेतकऱ्याकडून फुकट अन्न घेऊन व्यापारी जर बाजारात महाग विकत असतील आणि त्यामुळे गरीब माणसांना पैसे नसल्यामुळे ते अन्न मिळत नसेल व माणसे उपाशी राहत असतील, तर त्यांनी त्या व्यापाऱ्यांकडून सर्व अन्न हे पैसे देऊन घेतले आणि त्यांनी स्वस्त धान्याचं दुकान हे खुले केले. व त्या दिवशीपासून आता आपण बघतच आहे, सर्व राशनचे दुकान आणि स्वस्त जे धान्याचे दुकान असतील ते त्यांनी सुरू केले आहे. यामुळे जनताही उपाशी नाही राहिली आणि व्यापारीही उपाशी नाही राहिली, व्यापारीही उपाशी नाही राहिली. या या एक 20 वर्षांच्या का हे त्यांचे जेव्हा 20 वर्षांचे वय होते तेव्हा त्यांनी राज्यकारभार सुरू केला होता व त्या किती किती संकटे आडवी आली, पण एक 20 वर्षाचा तरुण जेव्हा राज्यकारभार सांभाळत असेल आणि संकटे उभे येऊन राहिले असतील तर त्या 20 वर्षाच्या मुलाने काय करावे? कोलमडून जावे, हार मानावी? तर त्या 20 वर्षाच्या मुलाने हारही मानली नाही व कोलमडून गेले नाही. ते राजश्री शाहू महाराज त्या त्या राजशाहू महाराज या संकटांवर पुरून उरले व त्यांनी शेवटपर्यंत राज्य केले आणि या जनतेला समान हक्क मिळवून दिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.